एकेचाळीस वर्षांची अखंड परंपरा, दत्त जन्मोत्सवात नाशिककरांचा सहभाग. मुंबई नाका येथील कालिका माता मंदिराजवळ स्थित प्राचीन दत्त मंदिरात यंदाचा दत्त जन्मोत्सव सोहळा उत्साहात सुरू आहे. एक ते सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून नाशिककरांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळत आहे. औदुंबर भक्तांची परंपरा जपणारे औदुंबर भक्त मंडळ ट्रस्ट नाशिक हे दरवर्षीप्रमाणे यंदाही या उत्सवाचे भव्य आयोजन करत आहेत. या मंडळाचे अध्यक्ष भूषणभाऊ काळे यांनी सांगितलं की, हे दत्त मंदिर एकोणीसशे साठ पूर्वीचे जुने मंदिर असून येथे गेली एक्केचाळीस वर्ष दत्त जन्मोत्सवाची अखंड परंपरा सुरू आहे. उत्सवातील कार्यक्रमामध्ये दररोज पूजा, भजन, कीर्तन यासह विविध धार्मिक उपक्रम होत आहेत. चार डिसेंबर रोजी भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली असून या शेकडो भाविकांनी सहभागी होत दत्त जयघोष केला. त्याच दिवशी सायंकाळी दत्त जन्मोत्सव सोहळा व अभंगवाणी पार पडली. भक्तिमय वातावरणात संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. याशिवाय शनिवारी सहा डिसेंबर रोजी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं असून सर्व भाविकांसाठी प्रसादाची उत्तम व्यवस्था ट्रस्टतर्फे करण्यात आली असून भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आलं. सर्व नाशिककरांनी या पवित्र उत्सवात सहभागी होऊन दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन औदुंबर भक्त मंडळ ट्रस्टचे अध्यक्ष भूषणभाऊ काळे यांनी केलं आहे.
सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. दत्त गुरु जय शंकर. सर्वांना श्री औदुंबर भक्त मंडळातर्फे सर्व भाविक भक्तांना श्री दत्त जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. श्री औदुंबर भक्त मंडळ आयोजित श्री दत्त जन्मोत्सव दोन हजार पंचवीस या उत्सवामध्ये दिनांक एक डिसेंबर पासून या ठिकाणी गुरुचरित्र पारायणाची आयोजन केलेलं होतं. काल गुरुचरित्र पारायणाची सांगता झाली. आज दत्त जन्मांना जी दत्त भक्तांना जी पर्वणीचा योग असतो तो दत्त जन्मोत्सवाचा आज दिन आहे आणि आज थोड्याच वेळात तिथे महाराजांचा जन्मोत्सव साजरा होणार आहे. या जन्मोत्सवानिमित्त या ठिकाणी महाराजांच्या पादुका घरोघरी जाऊन भिक्षा मागून या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. मी सर्वांना श्री औदुंबर भक्त मंडळ ट्रस्ट अध्यक्ष भूषण सुधाकर काळे यातर्फे सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी या महाप्रसादाचा नक्की लाभ घ्यावा. दत्तगुरु जय शंकर. अवधूत चिंतन श्री गुरुदेव स्वामी महाराज की जय.